तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपले हे free online classes सुरू झालेले आहेत. आजच्या साडीचा प्रकार बघूया. तर इथं बघा, ही पल्लू साडी आपण स्टिच करणार आहोत. तर त्याचा लुक असा येतो. तर ही साडी खूप सोपी आहे. तर चला आपण बघूया की कशी मापे घ्यायची आणि ही कशी साडी तयार होते ते. पहिल्यांदा आपण या साडीचा पदर कट करून घेणार आहोत, कारण ही साडी पूर्णपणे पदरावर अवलंबून आहे. पदरामुळेच ही साडी अट्रॅक्टिव्ह दिसते आणि पदर जो आहे या साडीमधला मेन पॉईंट होणार आहे, कारण पदरच आपण प्लेट्सच्या तिथे जोडून घेणार आहोत. तर अशा पद्धतीची साडी तुम्हाला यूट्यूबमध्ये कुठेही भेटणार नाही. युनिक पद्धतीची साडी आहे आणि मी एकदा ही स्टिच करून पाहिलेली, खूप छान वाटला पॅटर्न आणि नंतर सर्वांनाही खूप आवडला. तेव्हापासून हा पॅटर्न खूप ट्रेंडिंगमध्ये चालला आहे आमच्या इथे फक्त, कारण यूट्यूबवरती तुम्हाला अशा पद्धतीचे साडी कटिंग अँड स्टिचिंग कुठेही दिसणार नाही. तर बघा, पदर आपल्याला किती कट करायचा आहे ते करेक्ट मेजरमेंट घेऊन मी इथे टिक मार्क करून घेतलेलं आहे. पण तुम्ही ज्यावेळेस ही पदराची साडी स्टिच करणार आहात, म्हणजेच पल्लू साडी ज्यावेळेस तुम्ही स्टिच कराल त्यावेळेस ज्या साडीचा पदर भरलेला असेल तरच तुम्ही त्या साडीपासून ही फॅन्सी साडी बनवू शकाल. कधीही लक्षात ठेवा, भरलेल्या पदरच्या साडीचाच आपल्याला ही पल्लू साडी बनवायची आहे. तर इथं बघा, हा पदर खूप सुंदर आहे. अशा पद्धतीने आपण ह्या प्लेट्स बनवून घेणार आहोत. तर हे बघा, खूपच सुंदर दिसेल आणि लेहंग्याचा लुक येतो ॲक्च्युली. तुम्हाला जर ह्या प्लेट्स पसरलेल्या नको आहेत तर तुम्ही साडीसारख्या जवळजवळही घेऊ शकता. तर इथं बघा, मला अशा पद्धतीच्या प्लेट्स आवडतात म्हणून मी माझी एक साडी अशी स्टिच केलेली आहे, बट ती आता केरलामध्ये आहे. तर मी नंतर कधी त्याचा फोटो तुम्हाला नक्कीच दाखवेन, म्हणजे कधीतरी कुठल्या तरी व्हिडिओमध्ये मी शेअर करेन. या साडीसाठी अंगावरती मापे कशी घ्यायची त्याचाही व्हिडिओ मी पहिला अपलोड केलेला आहे. तर आज मी अंगावरती मापे घेतलेली आहेत. प्रत्येक साडीची मापे घेण्याची पद्धत कशी असते तेही मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा आणि मापे कशी घ्यायची तुम्हाला माहीत नसेल तरी तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर इथे बघा, आपला पदर 100 आहे म्हणजेच 100. तर मी 100वरती असं टिक मार्क करून घेतलेलं आहे. साडी व्यवस्थित पसरवून घ्यायची आणि आपण ही साडी अशी स्ट्रेट कट करून घेणार आहोत. तर इथं बघा, मी ही साडी स्ट्रेटमध्ये कट करून घेते. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या साड्यांची कटिंग अँड स्टिचिंग कशी करायची तेही अगदी सोप्या पद्धतीने ह्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. तर मी आतापर्यंत 2-3 व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. हा नवीनच चॅनल आहे, तर माझा हा 20 वर्षाचा अनुभव आहे, पण मी आत्ताच न्यू चॅनल सुरू केलेला आहे.
तर हे बघा, आतला हा नेसता पदर आपण कट करतोय. तर इथं कंबर 40 होते, त्याच्यामध्ये 10 ॲड करून 50 वरती टिक मार्क करून आपण हा पीस काढून घेणार आहे.
आपण नेसता पदर कट करून घेतोय. तर अगदी सोपी पद्धत आहे फ्रेंड्स आणि प्रत्येक साडी स्टिच करण्याची मेथड ही सोपीच आहे. तुम्ही 2-3 व्हिडिओज मी अपलोड केलेले आहेत तेही बघा. तर आता बघा हा पीसही आपण कट करून घेतलेला आहे. तर ह्या पल्लू साडीसाठी किती पीसेस होतात तेही तुम्हाला मी दाखवते. पल्लू साडीसाठी स्पेशली आपल्याला 3 भागामध्ये ही साडी कट करावी लागते. एक पदर आहे, एक दुसरं म्हणजे प्लेट्स आहेत आणि एक नेस्ता पदर आहे. तर हे 3 पीसेस फक्त आपल्याला एका साडीपासून कट करावे लागतात. तर ते कसे शिवायचे तेही आपण बघूया. तर इथं बघा मी ही साडी अशी पसरवून घेतलेली आहे आणि पदर आपल्याला इथे मध्येच जॉईन करायचा आहे आणि आपण आतला भाग जो कट केलेला होता पदरासाठी तो आपण पहिल्यांदा आपण पदर जॉईन करायचा, नंतर प्लीट्ससाठी जो आपण पदराचा भाग कट केलेला होता तो मध्येच आपण जॉईन करून घेणार आहोत आणि पलीकडल्या साईडला आपला नेस्ता पदर येणार आहे. म्हणजे मी बसलेल्या राईट हँडला म्हणजे उजव्या साईडला मी पदर जॉईन करते आणि करेक्ट माझ्या पुढे मी प्लेट्स जॉईन करते आणि मी बसलेल्या डाव्या साईडला मी नेस्ता पदर जॉईन करणार आहे. आणि इथे बघा आपण याच्यावरती एक बॉर्डर लावणार आहोत, कारण की ह्या पदराच्या खालच्या साईडला बॉर्डर नाही, तर रिच लुक येण्यासाठी आपण इथं बॉर्डर जोडून घेणार आहोत. तर याच्या प्लेट्स कशा बनवायच्या ते मी तुम्हाला दाखवते. जर तुम्हाला काही समजत नसेल तर 5-5 इंचावरती टिक मार्क करून तुम्ही याच्या प्लेट्स बनवू शकता. बट मला प्रॅक्टिस आहे सो मी इथं हातानेच प्लेट्स बनवून घेते. तर बघा अशा पद्धतीने मी प्लेट्स बनवून घेतलेल्या आहेत. अशाही तुम्ही स्टिच केला तरी खूप छान लुक येईल साडीला. जर तुम्हाला अशा पसरलेल्या प्लेट्स नको आहेत तर तुम्ही नेहमी आपण नॉर्मली जशी साडी घालतो त्या पद्धतीने जुळवून ही प्लेट्स बनवू शकता. प्लेट्स बनवल्यानंतर वरच्या साईडला आपल्याला एक पट्टी जॉईन करावी लागेल, तर ती कशी करायची तेही मी तुम्हाला दाखवते. याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलेलं.
ओके, तर हे बघा ही बॉर्डर पहिल्यांदा आपण अशी स्टिच करून घ्यायची. आतल्या बाजूला आपण अस्तरचा एक कपडा, एवढाच अस्तरचा एक कपडा घेणार आहोत. तर आतल्या साईडने अस्तर ठेवायचं, वरच्या साईडने ही बॉर्डर ठेवायची. ही बॉर्डर आपण अशी ही फोल्ड करून घेणार आहोत, स्टिच करून घ्यायचं आणि नंतर आपण हे असं करून घ्यायचं इकडचं आणि इथलं इथून अशी स्ट्रेट लाईन करून घ्यायची. तर आतल्या साईडला अस्तर ठेवायचं एवढ्याच अंतराचं आणि असं हे फोल्ड करून आपण स्टिच करून घ्यायचं आहे. एवढाच कपडा पाहिजे आपल्याला. जस्ट मी दाखवते कसं स्टिच करायचं ते. तर असा लुक येईल समजलं ना.
हे बघा फ्रेंड्स, पहिल्यांदा मी प्लेट्स स्टिच केल्या आणि आता आपण वरच्या साईडला कपडा जोडून घेतोय. तर जर तुमच्याकडे साडीतला कपडा असेल तर तो तुम्ही जॉईन करा, जर नसेल तर साडीचा कलर जो आहे त्या कलरचा ब्लाऊज पीस घ्या आणि तेवढा छोटासा पीस कट करून तुम्ही इथं जॉईंट करू शकताय. जर तुमच्याकडे बॉर्डर असेल तर बॉर्डर लावण्याचा प्रयत्न करा, कारण ज्यावेळेस आपण साडीतली बॉर्डरवरती लावतो त्यावेळेस साडीचा एक लुक वेगळाच येतो. आणि ज्यावेळेस आपण साडी स्टिच करतो त्यावेळेस व्यवस्थित प्रोफेशनल पद्धतीने स्टिच करायची आहे. कट करण्यापेक्षा आपण स्टिच कशी करतो साडी त्याला फार महत्त्व आहे, कारण जरी तुम्ही कितीही चांगल्या पद्धतीने कट केलं आणि तुम्हाला ही साडी व्यवस्थित शिलाई करता आली नाही तर त्या साडीचा लूक बिघडून जातो आणि ती साडी दिसायला व्यवस्थित दिसत नाही. म्हणून कधीही आपण साडी स्टिच करताना काळजीपूर्वक करावी. म्हणजे जर तुम्ही बिगनर्स असाल तर पहिल्यांदा एक एक पार्ट तुम्ही जॉईन करा, हळूहळू सुरुवात करा, नंतर स्पीड वाढून जाईल आणि नंतर तुम्ही कधी एक्सपर्ट व्हाल तुम्हालाही कळणार नाही. तर इथं बघा, जो पदर आपण कट करून घेतला होता प्लेट्ससाठी तर त्याच्या खालच्या साईडला आपण बॉर्डर जॉईन करून घेतोय. तर मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलेलं होतं की इथं आपल्याला बॉर्डर जॉईन करून घ्यायची आहे, तरच ज्या प्लेट्स आहेत त्या व्यवस्थित दिसायला दिसतील आणि प्लेट्सचा जो भाग आहे तो अट्रॅक्टिव्ह दिसेल. तर इथं कसं होणार आहे की दोन्ही साईडला प्लेन साडी येणार आहे आणि मध्येच फक्त रिच असा भरलेला पदर आहे आणि त्याच्यापासून आपण बनवलेल्या प्लेट्स असा हा साडीचा लुक येणार आहे. या चॅनलवरती पुढे जाऊन मी आरीवर्कचे सर्व प्रकार शेअर करणार आहे. आरीवर्क कसं करायचं बिगनर्सपासून सुरुवात करणार आहे, त्याचेही क्लासेस इथं सुरू आहेत, तर तेही व्हिडिओज मी लवकरच अपलोड करेन. पहिल्यांदा स्टिचिंगच्या क्लासेसचे व्हिडिओ संपले की मी ते आरीवर्कचे व्हिडिओजसुद्धा अपलोड करणार आहे. तर हे बघा, जो प्लेट्सचा भाग आहे त्याच्या साईडला आपण साडी जॉईंट करून घेतोय, म्हणजे करून घेतोय. तर पहिल्यांदा काय करायचं, जो प्लेन साडीचा भाग आहे तो व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचा, डबल फोल्ड करायचा, कारण जर आपण सिंगल तशी साडी ठेवून जर आपण हे स्टिच केलं तर ह्याचे धागे खूप निघतात, म्हणून डबल फोल्ड करून आपण पहिल्यांदा ते स्टिच करून घ्यायचं आणि नंतर वरून असा हा प्लेट्सचा भाग जोडून घ्यायचा आहे. सो फ्रेंड्स, तुम्हाला जर काही डाऊट वगैरे असतील साडी कट करताना किंवा स्टिच करताना काही प्रॉब्लेम्स आले तर कमेंट्स नक्की करा, प्रत्येक कमेंट्सचा ॲन्सर मी नक्की देईन. तर इथं बघा, आपण हे असं स्टिच करून घेतलेलं आहे. हे बघा फ्रेंड्स, मी डबल एकदा तुम्हाला समजून सांगण्यासाठी ही प्रोसेस डबल करून दाखवते. तर इथं मी दोन्ही बाजूचा जो कपडा होता साडीचा तो जॉईन करून घेतलेला आहे, म्हणजे पूर्ण साडी जॉईन झालेली आहे आता. आणि आता आपण काय करायचं, इथं वरती कापड कसं जोडायचं ते मी तुम्हाला दाखवते. पहिलं दाखवलं होतं बट आता अजून एकदा मी तुम्हाला दाखवते. तर इथं बघा, ह्या साडीतला कपडा एवढा जास्त नव्हता म्हणून मी इथं त्या साडीच्या मॅचिंगचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि असा हा फोल्ड करून याच्यावरती आपण ठेवून द्यायचा आणि जस्ट आपण स्क्वेअरमध्ये हे स्टिच करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, अगदी सोपी पद्धत आहे. पहिल्यांदा मी बॉर्डर जोडून तुम्हाला दाखवलेलं होतं, तर तुम्ही ते बॉर्डर जोडूनही बनवू शकता साडी आणि अशाही पद्धतीने तुम्ही ही साडी रेडी करू शकता. तर जी पद्धत तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही ही साडी रेडी करा. तर चला मी हे स्टिच करून घेते. तर इथं बघा मी आतल्या साईडने पहिल्यांदा हे स्टिच करून घेतलं. तर आता बघा हे स्टिच करून मी घेतलेलं आहे. आतल्या साईडने पूर्ण अस्तर स्टिच झालेलं आहे. आता हे फोल्ड करून आपण वरून स्टिच करून घ्यायचं आहे. तर ते कसं करायचं बघा, वरच्या साईडने पण आपण असं हे फोल्ड करायचं आहे आणि व्यवस्थित स्ट्रेट लाईनमध्ये हे स्टिच करून घ्यायचं आहे. तर इथं बघा फ्रेंड्स, आपली साडी परफेक्ट रेडी आहे स्टिच करून आणि फिनिशिंग अगदी व्यवस्थित आलेलं आहे आणि साडीचा लुकही तुम्ही पाहू शकताय. दोन्ही साईडला प्लेन भाग येतोय आणि पुढे फक्त पदराचा रिच पोर्शन येतोय. अशा पद्धतीची ही आपली पल्लू साडी आहे. तुम्ही नक्की स्टिच करून बघा, तुम्हालाही हा पॅटर्न नक्की आवडेल. अजून बरेचसे व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटतील. तर रोज येणारे व्हिडिओ न चुकता बघा आणि लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. जर ही साडीची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you for watching.